पाखरा तुझ्यासाठी तुझ्यासाठी
का गे रामदेव बाबाची योगा करते का?
बाबा कुरकुले चांगला वर नेऊन फेकून द्यावं चांगलं हो म्हाताऱ्या माणसाला.
काय गे उशीर आलं?
तो आई असती तर असं केलं असतं होय का?
माय माय काय नाचत नाही ना.
अगं मग झालं तरी जाते ना पंढरपूरच्या दिंडीत.
काय नाचत का माय माय व्हायला एकले.
मला माहिती आहे पोरी वा कशाला बली लागा.
काय अगं बाय गुरुवार मथुरेचा बाजार चलती ना बाजाराला, बाजाराला चलती ना.
हा बाजारला आले असते बा मी.
मग
अगं पण मग त्यांना विचार लागेल ना का?
ते कोण?
तुला माहित नाही होय का?
हा मला माहितीये, बंब्याच्या बंब्या, चष्मेवाला, ते मिशावाला, त्यो ना तुझा चुलता.
कोण? बंब्याची बंब्या, चष्म्यावाला कोण ग? अगं कोण? चुलता कशाला ग?
अगं मला चुलता नाही ना, मला माहिती ना.
हा ही पोरगी माहिती, हिला माहिती, उसत राहते म्हणलं.
ए उसात नाही उश्या.
अगं हुशार आहे म्हणलं.
अगं मला माहिती ते नाही का तो गुरु भाऊ.
अगं कोण? अगं गुरुभाऊ. गुरुभाऊ कशाला? एक म्हणते चुलता, एक म्हणते गुरुभाऊ.
बाया मावशी आज
आई मावशे तुला हे नाही म्हणतं, ते नाही म्हणतं, हे नाही म्हणतं, ते नाही म्हणतं, हे नाही म्हणतं, ते नाही म्हणतं, कोण?
बाबा अगं असं मोठं करून तरी का मग बोलत आता?
अगं हा आमच्या बोलाचा
काय झालं काय कारुणीनं खुरा आणल्या?
मारू नका कमी. अगं हा
अगं तशा अशा टाना टाना कुठं तर चालल्या तशा.
आमचा हात धरून म्हणतात मागचा.
हे बी मामा थरबानच नाही. हा मग काय?
आई मावशे अगं तुला कोण नाही म्हणत?
अगं मला ते नाही म्हणतात.
ते कोण ग?
जाऊ दे बाई, ईश्य मला लाज वाटते.
हा लग्न करायला लाज वाटली का तुला?
अगं लग्नाच्या टायमाला मी काय ठेप्यावर होते होय ग?
हा कुठे होती मग?
म्हणजे बाशिंगात लग्न लागेल.
असं पाळण्यात का?
हा पाळण्यात.
मावशी पण तुला कोण नाही म्हणत सांग ना ग.
अगं मला ते नाही म्हणतात.
ते कोण ग?
अगं आमच्या दीदीचे पप्पा नाही म्हणतात.
तुझ्या तुझे पप्पा म्हणजे कोण?
दीदीचे पप्पा म्हणजे आमचे भैयाचे बाप, माझे मिस्टर, माझा नवरा.
तुझ्या बायाचा बाप म्हणजे कोण? तुझ्या मिस्टर म्हणजे कोण? तुझा नवरा म्हणजे कोण?
का ग इथं आले डिझेल पेली काय ग तू?
काय रॉकेल.
मला नाही वाटत बाया तू इथली.
अगं मी संभाजीनगरची आहे.
अगं काय खोटं बोलत का? मला ते पोरांना सांगितलं हे बिहारीने म्हणून.
बावळट, संभाजीनगरची मी.
तुला नवरा कळना, तुला पोराचा बापा कळना, पोराचे पप्पा कळना.
हा हा मराठी सांग.
मराठी भाषा सांगू आहे का?
हा
मा धागड्या नाही म्हणतो मला.
अगं तुला कोण नाही म्हणत?
अगं काय झालं तुला?
अगं काय बाबा बिघडेल पोरगी काही नाही ना, बिगर नवऱ्याची सोडल्या साताऱ्यात मला.
तुला नवरा पण आहे? जाणी जाणी काय कुठे का आमचा काका?
हा देवाला सोडलेली. तुमच्या काका बाहेर
एवढा नवरा नवरा करते, एवढ्या लोकांमध्ये आमचा काका कुठे?
हा त्या काका पाहिलं नाही का?
आमचा काका कुठे एवढ्या लोकांमध्ये नाही ना.
अगं काय येडी झाली का दिवाळी?
काय झालं
अगं हे काय रुमालवाले बसलेले?
बाया? का ग तू तर म्हणे मामू होता मागच्या वर्षी.
नाही नाही त्यांना सोडचिठ्ठी दिली मी.
काऊन ग मामूला?
उन का टावर रेंज नाही पकड राहिली.
आई मावशे एकच झालं ग.
आओ हे व्हाय हे आले आले झाले मला इथं
हा अगं लग्न काय झालं म्हणलं?
लग्न होऊन सात आठ दिवस झाले.
मावशे काकानं तुला पसंत केलं, तू काकाला पसंत केलं ग?
आओ आम्ही दोघांना एकमेकाला पसंत केलं हा का नाही?
त्याने सहा सहा तुझ्याकडे फोन. आई मावशे काकानं तुला पडलं का काकाला पडलं का?
आओ आम्ही दोघांना एकमेकाला पळिलं.
आई मावशी मला एक प्रश्न पडला, तुम्ही कोर्ट मॅरेज केलं का लग्न?
हा लग्नात जाऊन कोर्ट मॅरेज केलं.
बाया आई मावशे ते पाहिलं कसं बघत ग?
ते ते
ते नाही ग. आई मावशे, आहो मावशे काका तुझा नंबर घेतला आणि तुला फोन लावले, फोन लावला तुला काय बोलले का?
हा हा त्याने केलं ना गाणं सुरू.
कोणतं?
हा हॅलो हॅलो
मी बाबुराव बोलतोय, मी बाबुराव बोलतोय, मी बाबुराव बोलतोय. तुझं कसं काय झालंय तिकडे, तुझं कसं काय झालंय तिकडे, मला करमत नाही इकडे, मला करमत नाही इकडे. हो झाली येतोय ना झोपत येईना, झाली येतोय ना झोपत येईना, मनात गुपित बोलतोय.
हॅलो हॅलो
मी बाब्या बोलतोय, मी बाब्या बोलतोय, मी बाब्या बोलतोय, अगं तुझं नवरा बोलतोय.
हॅलो, अरे कोण बोलत?
नवरा बोलतो तेवढा तूच राहिला बाबा. असे टकले टुकले नवरे करून घेऊ का मी?
काय म्हणते त्याला?
याला कंगाच्यावर डोकं इतराला.
आई मावशी जाय काकाला पुसून ये.
हो हा हा गाणं म्हणा लागेल त्यांना.
काऊन ग? काका इजार घेऊन ये.
काय अगं जीन पॅन्ट घालते ते आता.
इजार बावळाट विचारपूस करून ये, पोरी आल्या न्यायला जाऊ का?
हो
आणि त्याला एक छान गाणं म्हण पसंत, त्यांना आवडलं पाहिजे असं गाणं म्हण.
बरोबर छानपैकी गाणं म्हणत ते. हा छानपैकी गाणं म्हणते. म्हणू का बाई गाणं? हा हा अगं तुम्हाला तरी काय तुमच्या डोक्यात राहतात का कपत्र?
ए पदर घे ना गाणं, पदर घे ना. बावळाट म्हातारी कुत्रे झाले, लोक नाव ठेवून आपल्याला म्हातारी झाली पण राहणार काही लाज नाही.
अगं तस अगं पण मग शिटीत राहते ना.
सिटीमध्ये सिटीमधल्या बाया अशी म्हणतात काय?
हा तरी मी आज साडी घातली नाही तर जागरणाला गाऊनवरच हिडत असते मी.
बावळट गाऊन घालतात का म्हातारे माणसं?
हा संध्याकाळी गरमत ना ग.
असं वय म्हण त्यांना गाणं, त्यांना आवडलं पाहिजे बरं का.
हा म्हणू का गाणं? हा छानपैकी गाणं म्हणते.
हा.
अगं मी कशाला रशात पाहू ग, अगं मी कशाला रशात पाहू ग.